तुम्हाला आघाडीच करायची नव्हती तर मग तुम्ही उमेदवार देणं अपेक्षित होतं तुम्ही उमेदवार दिला ना तुम्ही दिला नाही नाही तुम्ही उमेदवार याचा अर्थ तुम्हाला विरोधकांना निवडून द्यायचं होतं आम्ही कुठलाही बेडूक फुगून बैल करणाऱ्यातली माणसं नाहीये हो। परळी नगरपालिकेत शिवसेना उद्धव ठाकरे गट आपल्या ताकदीने मैदानात उतरला या निवडणुकीसाठी ठाकरे गटाचे पाच उमेदवार रिंगणार आहेत त्यांच्या प्रचाराचा दमदार शुभारंभ आज करण्यात आला उपनेत्या सुषमा अंधारी आणि विजयाचा नारळ फोडत प्रचाराची के सुरुवात केली आणि मतदारांमध्ये जोश निर्माण केला यावेळी त्यांनी भाजप व विरोधकांवर अप्रत्यक्ष टोले झाडत परळी ठरवेल कोण खरा शिवसैनिक आहे असा विश्वास व्यक्त केला प्रचाराचं बिगुल वाजलाय आता परळीत कोणाचा झेंडा उंचावतो ते काही दिवसातच स्पष्ट होणार <laughs> परळी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा आज आम्ही उमेदवारी अर्ज काल आमचे सगळ्यांचे दाखल झाले वैध झाले आणि आज प्रचाराचा नारळ वाढवण्याचा कार्यक्रम आहे त्यानिमित्ताने सगळ्या उमेदवारांच्या सह आज आम्ही मुंडा बाजार इथं आलेलो आहोत मला असं वाटतं की आम्ही आमच्या परीने महाविकास आघाडी टिकवण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न केला होता परंतु जर तुम्ही सन्मानजनक जागाच नसाल देणार किंवा तुम्ही गृहित धरणार असाल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला गृहित धरण्याची भूमिका कुणी घेऊ नये यासाठीचा हा प्रयत्न आहे एक दुसरं असं की आपल्याकडे होतं काय हे मुंडे नसतील तर ते मुंडे पर्याय तिसरा काही उपलब्धच होत नाही त्यामुळे तिसऱ्या पर्यायाची चर्चा सुरू झाली पाहिजे तो तिसरा पर्याय अत्यंत महत्त्वाचा आहे या दृष्टिकोनातून एक लिटमस टेस्ट घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आम्ही हे जाणतो आम्ही हे मानतो की आमच्या समोरच्या ज्या शक्ती आहेत त्या प्रचंड बलाढ्य आहेत मंत्रिपदं भोगलेले आहेत आमदारक्या भोगलेल्या आहेत अगदी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपदाच्या वारसा सांगणाऱ्या आहेत अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ही लढवई ही सगळी स्वतःच्या घरची चटणी भाकरी घेऊन लढणारी ही सगळी सेना आहे परंतु हे ताकदीने लढतील इमाने इतबारे लढतील शेवटच्या क्षणापर्यंत आघाडी टिकवण्याचा प्रयत्न करणारे आम्ही जेव्हा म्हणजे ते म्हणतात ना कौरव पांडवांच्यामध्ये की आम्ही तुम्हाला सुईच्या टोकावर बसेल इतकी इतकीसुद्धा जागा देणार नाही हा जर दर्प आणि अहंकार कुणाचा असेल तर तो अहंकार कुणाचाही कडेला गेलेला नाही आणि त्यामुळे आम्ही आमची एक सन्मानजनक लढाई लढण्याचा महत्त्वाचं नगर परिषदेमध्ये आमची जागा असली पाहिजे आमचा से असला पाहिजे तो से असावा यासाठीची ही लढाई लढत आम्हाला नाही ते महायुतीमध्ये आता मला असं वाटतं आहे की सुनील नाना फड एक होते आणि नानांनी त्यांचा उमेदवारी अर्ज काढून घेतलेला आहे ज्यामुळे मला वाटतंय एक उमेदवार लागलेला आहे जो दुसरा उमेदवार लागलेला होता तर आमचा ऑलरेडी दोन ठिकाणचा अर्ज होता त्यामुळे एक ठिकाणी जर आपला अवैध झाला किंवा काही प्रॉब्लेम आला तर दुसरा अर्ज असावा म्हणून आपण दोन अर्ज ठेवले होते पण एक अर्ज आपण तसंच ठेवला आणि दुसरा अर्ज काढून घेतला तिथे त्यांनी का दिला नाही मुळात महाविकास आघाडी जर तुम्हाला ठेवायचीच नव्हती तुम्हाला आघाडीच करायची नव्हती तर मग तुम्ही उमेदवार देणं अपेक्षित होतं तुम्ही उमेदवार दिला नाही तुम्ही उमेदवार दिला नाही याचा अर्थ तुम्हाला विरोधकांना निवडून द्यायचं होतं याचा अर्थ तुम्हाला निवडणुकीचा फक्त फार्स करायचा होता याचा अर्थ तुम्हाला विरोधक म्हणून खमकेपणाने उभं राहायचं नव्हतं तुम्हाला फक्त दाखवायचं होतं की हा आमची काहीतरी घुडीघुडी निवडणूक चाललेली आहे कारण सुनील नानांच्यासारखा माणूस एवढा मातबर माणूस माघार घेणं शक्यत नाही कसं काय माघार घेतली गेली किंवा दुसऱ्याही वॉर्डमध्ये जे झालं ते की त्यांनी उमेदवारच दिला नाही कुणी कुणाला हे फार विशेष आहे या या ते ते तर या सगळ्या वातावरणामध्ये मला विश्वास आहे की आम्ही आमचे उमेदवार खूप ताकदीन उभे राहतील आणि परळीचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत नगरसेवकाचा अर्थचा असतो नगर म्हटल्यावर नळ गटार रस्ते या त्या तीन मूलभूत प्रश्न आहेत त्या तीन मूलभूत प्रश्नांवर त्यांनी काम केलं पाहिजे आजगडीला परळीचे रस्ते जर बघितले तर सगळे खड्डे पडलेले रस्ते खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे कळत नाही परळीत सगळीकडे जे घाणीचं आणि कचऱ्याचं साम्राज्य आहे ऐन इलेक्शन पुढं आलं की तेवढ्यापुरत्या गटारी काढण्याचं जे काम सुरू होतं आहे हे फार आश्चर्यकारक का आहे परळीतल्या स्ट्रीट लाईट कुठल्याच नीट काम करत नाहीत परळीमध्ये बॅनरचं साम्राज्य जे आहे ते फार हे आहे म्हणजे बाकी काही असो नसो पण बॅनर फार मोठे मोठे आहेत तर हे जे सगळे आणि सगळ्यात महत्त्वाचं की परळीच्या थर्मल प्लांट किंवा परळीची राख त्यामुळे होणारं प्रदूषण आणि इथल्या रोजगाराचा प्रश्न या सगळ्या मुद्द्यांवरती काम केलं पाहिजे एक इथलं पोलीस स्टेशन जे आहेत ते ज्या बायस्ड पद्धतीने इतके दिवस काम करत होते त्या पोलिस स्टेशनमध्ये त्या बायस्ड पद्धतीने काम होऊ नये यासाठी लोकांचा लोकदूत म्हणून त्याच्यावरती वॉच ठेवणारा एक लोकदूत असला पाहिजे या न्यायातनं या भूमिकेतनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार काम करतील या सगळ्यांमध्ये त्याच एकाच उमेदवाराचा वॉर्डमध्ये पण अर्ज आहे आणि इकडे नगराध्यक्षपदासाठी एकाच व्यक्तीचा अर्ज होता पुन्हा तेच कारण आहे अशा वेळेला दोन ठिकाणी आम्हाला आमची ताकद लावता येईल का आम्ही स्पष्टपणे आम्ही कुठलाही उगाचाच बेडूक फुगवून बैल करणाऱ्यातली माणसं नाही आहोत आम्ही आम्हाला आम्ही जमिनीवर आहोत आम्हाला आमच्या प्रश्नांचं आमच्या ताकदीचं पूर्ण भान आहे आणि त्यामुळे आम्हाला जे वाटलं की आम्ही नगराध्यक्षपदासाठीपेक्षा सुद्धा आम्ही वॉर्डची निवडणूक अधिक चांगली लढू शकतो आणि ती आम्ही लढत आहोत आणि यथावकाश नगराध्यक्षपदाच्यासाठी काय भूमिका घ्यायची तीही भूमिका आम्ही दोन तीन दिवसात स्पष्ट करू आपण त्यांच्याबद्दल काय बोलावं त्यांना त्यांच्या पक्षात काय चाललं आहे तिकडे मुंबई पुण्यात माहीत नाही तिकडे ते आता त्याच्यात भरच बोलण्यासारखं आहे पण मला असं वाटतं की इट्स नन ऑफ माय बिझनेस त्यांचे प्रवक्ते त्याबद्दल बोलतील त्यांचे लोक त्याच्याबद्दल भूमिका मांडतील त्यावर मी बोलून एनर्जी घालवायची गरज नाही मी इतरांची रेष लहान करण्यापेक्षा माझी रेष मला कशी मोठी करता येईल मी त्यावर काम केलं पाहिजे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी